रसिकमित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपणासमोर सिद्धहस्त लेखक माननीय श्री प्राध्यापक युवराज खरात सरांचे स सावज ही संस्कृती प्रकाशननं प्रकाशित केलेली कादंबरी क्रमशः अभिवाचन करीत आहे. तत्पूर्वी आज आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल तर माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कथा जर आवडली तर त्याच्यावरती जरूर कमेंट करा. या प्राध्यापक युवराज खरात सरांच्या स सावज या कादंबरीचे क्रमशः भाग आपणासाठी अभिवाचन करणार आहे. संस्कृती प्रकाशनने प्रकाशित केलेली ही स सावज ही कादंबरी, या कादंबरीचे अभिवाचन करण्याची परवानगी माननीय प्राध्यापक खरात सरांनी आम्हाला दिली, त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो किंवा आभार व्यक्त करतो. आणि तसेच संस्कृती प्रकाशनच्या माननीय सौ सुनीता राजे पवार यांनी या पुस्तकाचं सुंदर प्रकाशन केलं, त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक हार्दिक आभार. ही कथा, ही कादंबरी कष्टात आयुष्य झिजवणाऱ्या कामगार वर्गाला प्राध्यापक खरात सरांनी समर्पित केलेली आहे. यामध्ये प्राध्यापक युवराज खरात आपले मनोगत मांडताना म्हणतात, माझा उमेद नावाचा कविता संग्रह, राव आणि रावपण या दोन कादंबऱ्या, गहवरलेला आभाळ हा कथासंग्रह व चैत्र वैशाख हा ललित लेख संग्रह प्रकाशित झाला आहे. यानंतर स सावज ही कादंबरी संस्कृती प्रकाशन या महाराष्ट्रातील नामवंत प्रकाशन संस्थेकडून व सुनीता राजे पवार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाशित होत असताना मला याचा आनंद शब्दातीत आहे. वरील वेगवेगळ्या साहित्य प्रकाराला आपण सर्वांनी मनापासून प्रतिसाद दिला. या सगळ्या लेखन प्रक्रियेत माननीय संस्था अध्यक्ष सौ Chitralekha Mane Kadam, doctor Nagnath Kottapalle sir, doctor Krishna Ingawale sir, doctor Rajan Gawas sir, doctor Rajendra Mane व डॉक्टर सयाजीराजे मोकाशी सर, प्राचार्य डॉक्टर भाग्यश्री जाधव मॅडम आणि पत्नी सौ स्मिता खरात यांचे बहुमूल्य योगदान लाभले.
याही कादंबरीचे आपण स्वागत कराल अशी अपेक्षा ठेवून सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. प्राध्यापक युवराज खरात. या कादंबरीला ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजन गवस यांनी प्रस्तावना दिलेली आहे. ते आपल्या प्रस्तावनेमध्ये म्हणतात, प्राध्यापक युवराज खरात हे अलीकडच्या काळात खेड्यापाड्यातील जनजीवन आपल्या कादंबरीतून मांडण्याचा प्रयत्न करीत आहेत. राव रावपण या त्यांच्या कादंबऱ्या आधीच प्रकाशित झाल्या आहेत. सावज ही त्यांची नवी कादंबरी शेतीचा प्रश्न आणि ग्रामीण भागातील सामान्यांचं जगणं ते या कादंबरीतून मांडत आहेत. दुष्काळाने उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांचा संघर्ष आणि खाजगी सावकारीचा फास हा विषय या कादंबरीत येतो. ग्रामपंचायत, सोसायटी, सहकारी बँकिंग व्यवस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद या सगळ्यातील वास्तव या कादंबरीत आलेले आहे. शिक्षण व्यवस्थेतील भयानक स्थिती आणि शिकवणाऱ्याला येणारी विफलता, तसेच विनाअनुदानित आश्रमशाळेतील शिक्षकांची मन सुन्न करणारी व्यथा ही कादंबरी आपल्यासमोर ठेवते. म्हणूनच ही कादंबरी शंतनू मोहन देसाईकरांची न राहता सावकारी आणि खाजगीकरणाच्या प्रक्रियेत भरडल्या जाणाऱ्या प्रत्येकाची होऊन जाते. ग्रामीण भागाच्या उद्ध्वस्तीकरणाच्या पद्धतीतील बदल आणि जगण्याच्या पातळीवरील संघर्ष सावज या प्राध्यापक युवराज खरात यांच्या कादंबरीतून व्यक्त होत आहे. डॉक्टर राजन गवस, ज्येष्ठ साहित्यिक यांची ही प्रस्तावना. तर रसिक मित्र हो, ऐकूया प्राध्यापक युवराज खरात सरांची कादंबरी सावज. तापलेल्या जमिनीची झळ अंगाला सोलून काढत असताना मी गावाबाहेरच्या रस्त्यानं एकटाच चाललो होतो. जवळ पैसा नाही, पण शिकून पदवी घेतली, त्यामुळं एकटा मी असत नाही. पुस्तकातलं सुंदर विचार माझे साथ सोबत करीत असतात. एकटा खुशाल जगतो, पण काही हुरहुर मनात कायम. आणि हो, आठवलं, आईनं सांगितलं होतं की तुझा बाप म्हणजे माझा, मी त्यांना तात्या म्हणतो, सकाळी रानात गेल्यात अजून परत आले नव्हते. तेवढं कुठं गेल्यात ते बघून ये. बरं म्हणत मीही एकदाच घरातनं बाहेर पडलो. भानभान उन्हाच्या झळा विस्तवासारख्या जीवाला जाळीत असताना मी वाटेला लागलो. डोक्यावर उष्म्याची कहर बरसत होती आणि वाटेवर नजर टाकली की काळी रिंगणं नजरेसमोर नाचायची. गावाकडच्या पोराला ऊन काय आणि सावली काय. रानावनात काम करीत शिकायचं तरी बरं. आत्या मधल्या काही वर्षात धावून आली, नाहीतर यमेचा गाशा वाळलेल्या बांधावर नाहीतर दुष्काळाच्या कामावर ठेवावा लागला असता. असलं दिवस कुणाला खावंसं वाटतंय? आणि जरी वाटलं तरी तळलेलं चमचमीत खायला पायका आहे कुणाकडं? गावात आल्यापासून माझं असंच चाललेलं. रस्त्यानं जाता येता गावातील लोक भेटली की म्हणायचे, पोरा आता नोकरीचं लवकर बघ बाबा, बापानं लई कष्ट केले या उन्हात तानात राबतया. अरे पाऊस असता तर तुला काय बी बघू दिलं नसतं. बघ ते ना. मी होला हो करायचो आणि पाय पुढं उचलायचो. त्यांना वाटायचं पोरगं शिकलं खरं, पण इतक्या लवकर वाया जाईल असं वाटलं नाही. आणि पुन्हा त्यांच्या तोंडातील तंबाखूच्या पिचकाऱ्या आणि त्यांच्या गप्पाही वेगवेगळ्या. यानं असं केलं, त्यानं कर्जाचं हप्तं भरलं नाही तरी पुन्हा कर्जासाठी सोसायटीकडे अर्ज, कशासाठी तरी नवजुनं करा. मी सरळ चाललो होतो, पण मध्ये चपलेचा बंद माझ्यासारखा लेचा पेचा झालेला तुटला तर चार चौघात आबरू जाईल वगैरे असं काहीच मनात येत नाही. काही क्षण मी शांतपणे घेतलं आणि पुन्हा नव्या विचारांचा धागा मनाला कातरू लागला. शेतकऱ्याच्या पोरानं शिकलं पाहिजे, जगाचा व्यवहार त्याला कळला तर तो त्याच्या घराला गावाला पुढं नेईल. कुठपर्यंत तेही ते आपल्याला सांगता येत नाही. पुढं नेणार म्हणजे किती हा प्रश्न आहेच की. पण मागील काही वर्षात पावसानं हात आकडता घेणं बऱ्याच जणांच्या जीवावर उठले. मलाही तीच काळजी. बापानं तसं बिसं केलं काय केलं तर नाही ना.
तरी कोण हातात दोरी घेऊन कधी पांदीत जाताना दिसलं की काळजाचं पाणी पाणी होतं. माझंही तसंच झालंय. शिकायला पैसा कमी पडू दिला नाही आणि किती शिकलो तर MA Marathi. तसं आपण इंग्रजी घ्यायला पाहिजे होता. जाड जाड इंग्रजी पुस्तकं घेऊन उगाच पोरींसमोर भाव मारला असता. एखादी चुकार तरी आपल्या हाताला लागले असती. <laughs> बरं, यासाठी काय काय केलं. आपण आत्याकडे राहिलो, तिलाही पोरबाळ झालं नाही. पण तिचं आता वय काय आणि आपण आपल्याच गणगोत्यात काय विचार करतोय. लोक किती पुढे गेली, देशावरची घरटी शिकलेली इंग्लंड अमेरिकेला गेले त्या. आपण बसलोय शिकूनच गावची धूळ खात. मागल्या वर्षापासून गावाला लागूनच मोठा चौपदरी रस्त्याचं काम वेगात सुरू झालंय. अजून लोक म्हणतात की आणखी 6 पदरी होणार, म्हणजे आपल्या गावाचा खूप विकास होईल. गावापासून काही अंतरावर तिथं टोल नाक्याचं काम सुरू झाले. पण शेजारच्या गावातील एक दोन आताच तिथं कामाला घेतलीत, बाकी सगळी परजिल्ह्यातली. अहो तिथंही मोठं राजकारण, त्यांचा मालक त्या जिल्ह्याचा. आम्ही शिकूनही फक्त केरळ आणि कुठल्या कुठल्या राज्याचे मोठे मोठे ट्रक बघायचे. तिथं कामावर ठेवताना कोण आपला, बाहेरचं किती, भांडवलदारांची व्यवस्था कशी पद्धतशीर सुरू झाली आहे. मी आपला BA झालं की MA, तेही दगडे सरांनी सांगितलं म्हणून, नाहीतर मार्केटमध्ये कांदा लसणाची पोती खाली करायला 100% गेलो असतो. पण माणसं म्हणायची, तो काटकासारखा वाळलेला, तुला काय भरलेलं पोतं उचलणार. मी मनात म्हणायचो, अख्खा ट्रक उचलून दाखवीन, पण संधी तरी मिळू दे. त्यांचं वाऱ्यावर उडणारं शब्द मला जिरवायचं होतं, पण तीही संधी आली नाही. आता घरी निवांत रखरखत्या उन्हात गरमाईला वर्तमानाची सावली शकतो. तालुक्याला होतो तेव्हा बरं होतं, घरची वर्दळ कमी आणि रानाबिनातली तर डोक्यात कधीच राहायचं. 12वीपर्यंत आय तात्या संग रानात जायचो, पुढेही तीच केलं. पण पदवीला खूप अभ्यास करावा लागला. पेपरात वाचायचो, अमक्या गावातील तमक्यानं गळफास लावून घेतला.
मला खूप वाईट वाटायचं आणि त्यावेळी संध्याकाळी काहीच न खाता दुःखाचा मनातला कडा आवरायचो. सावरायला कोणी नव्हतं, पण त्यातही आपल्याला शिकलं पाहिजे. एकदा MA पूर्ण झालं की कुठली तरी नोकरी लागेल आणि आपल्या घरादारामागचं गरीब पण तरी संपल. किती महान विचार आपल्या डोक्यात येतो आणि दुःखाचा आला की वाळलेल्या पानासारखा खचून जातो. याच विचारात माझी पावलं पुन्हा या रस्त्यानं त्या पायवाटेनं तात्याचा शोध घेत होती. घरातनं निघाल्यापासून 50 जणांना विचारलं, भाऊ तात्या दिसलं का? सकाळपासून बाहेर पडल्यात आणि आई नुसती काळजी करतीय. तर दुसरा कोणी सांगायचा, अरे सकाळी देवळाकडे जाताना मी बघितलं पण परत काय दिसलं नाही बाबा. असं बऱ्याच जणांचं ऐकलं. पाऊलवाट संपली आणि नदीची कोरडं पात्र लागलं. चालून चालून पायाचं गोळ वर सरकायचं, पण करायचं तरी काय? तात्यांना शोधलं पाहिजे. त्यांनी आपल्याला जग दाखवलं, शिकवलं, अजून काय द्यायचं? तोपर्यंत तोंडाला कोरड पडली आणि घशातनं बाहेर येणारे थुंकी पण आता आटत चाललेली. थोडा वेळ सावलीत टेकलं नाही तर आपल्याला चक्कर येईल आणि उन्हानं हाय तेवढं राखात आळल. पुढं दवाखान्यात जावं लागेल. बरं, खाजगी दवाखान्यात न्यायला आपल्याकडं पैसे तरी कुठं आहेत? आपण सरकारी दवाखान्यात उपचार करायचा. आईला मागायचं नाही तर मेडिकलमधून गोळी आणून खायची आणि तसंच पडून राहायचं. या उच्च शिक्षणानं आपल्याला फारच गरीब केलंय भावा, कोणाला सांगावं. याच विचारात मी पिपरणीच्या सावलीला बसलो. तोपर्यंत माझ्या गुडघ्याची हाडं काडकाड वाजायला लागली. घशाला खूप पडलेली कोरड दूर करावी तर पाणी जवळपास कुठंच नव्हतं. अख्खं नदीचं पात्र ते पण आबाळाकडे डोळं लावून कधीच बसलेलं. तसंच जीभ बाहेर काढत सुकलेलं होठ वलं करू लागलो. मी जिथं बसलो होतो तिथनं काहीच अंतरावर नदीचं भकास काठ आणि तिची भयंकर दयनीय अवस्था. विकासाच्या नावाखाली लोक किती पैशाच्या पाठीमागं लागलेत. गावात प्याला पाणी नाही, पण रोज 10-20 ट्रक वाळू उपसायला दिवस उगवायच्या नदीवर हजर असतात. <laughs> आपण यात कुठंच बसत नाही.
एखादा वाळूचा ठेका घ्यावा. काही दिवसात गळ्यात पिवळ्या पिवळ्या रंगाच्या बोटासारख्या साखळ्या आणि चार चाकी. याला पैसे द्यायचं, त्यालाही द्यायचं, सगळा पैसा वाटायचा आणि लगेच आपण आपोआप मोठं की मग आपल्या अवतीभोवती माणसं गोळा. अरे शांताराव, अरे शांताराव आले, काय रुबाब असतो काय काय लोकांचा. पण ठेका घेणं तेही आपल्याला शक्य होणार नाही. आपण पाहत राहायचं आणि आल्या परिस्थितीला हात जोडायचं, मोकळ्या जांभया देत. काही वेळा तर त्यातनंही हवा बाहेर पडत नाही. गरीब लाचार किती आपण आहे. दगडासारखं रानात झिजत राहायचं आणि त्यात वर्षानुवर्षे चालत आलेला दुष्काळ हायच की मग. तरी माणसं तग धरून जगते ती. काय हे आपल्या जिवंत आत्म्याची परीक्षा बघणारा दिवस आहे ते. जवळ पैसा नाही, प्याला पाणी नाही, कानावर आहेत केवळ सरकारच्या असंख्य घोषणा. तरी बरं आपली MAची फी माफ केली, नाहीतर अर्ध्यावर सोडावी लागलं असतं. त्यात तालुक्याच्या MAच्या वर्षाला अनुदान नाही. गावातील आपले मित्र BA होऊन गप बसले. आपल्याला फारच आग. पुढं शिकायची आणि मोठी स्वप्न बघायची. विद्यापीठातली सराचं व्याख्यान कॉलेजवर झालं होतं. ते म्हणाले होते, उच्च शिक्षणाने तुम्ही उद्याच्या काळात तुमची स्वप्न विकायची आहेत. तुम्ही कर्तृत्ववान आहात, देश तुम्हाला घडवायचा आहे. किती सुंदर. दोन दोन तास बोलले होते सर. पण मी ठरवलं, MAचा अभ्यास मनापासून करायचा आहे, झोपायचं नाही. वाटेल ते झालं तरी चालेल, पण 60-70च्या पटीत मार्क पाडायचे. मग अर्ध्या लाखाची नोकरी मिळाय काय अडचण. काय वेळानं दुपारचं ऊन आणखी वाढायला लागलं, तसं माझ्या जीवाची तगमग वाढायला लागली. पोटात नाही, घशाला ओलावा तर नव्हताच. काय अवस्था झाली आपली. तसाच उठलो आणि नदीपात्राच्या दिशेनं चालायला लागलो. तेव्हा सूर्यदेव माझ्यावर फारच कोपतोय असं वाटायला लागलं. तर गावाची तरा आणखी वेगळी. डोळ्यांना दिवसा अंधारे आल्यासारखं वाटायला लागलं. तरी पण मी पुढं निघालो. नदीपात्रात उतरून पाय घसरू लागला तसा बुडापर्यंत घसरत घसरत गेलो. अहो, वाळूसाठी खोदलेल्या खड्ड्यात घसरत जाऊ नये म्हणून मी झाडाझुडपाचा आधार घेत असताना हात चांगलंच सोल वाटलं. पण उठलो, कपडे झटाकली आणि वाळू भरणाऱ्या ट्रकच्या दिशेने गेलो. दगडगोटे आणि मोठे मोठे खड्डे मला बघायला नकोच वाटत होते. पण काही क्षण नदीच्या दुसऱ्या बाजूची काही हिरवळ माझ्या डोळ्यांना सावलीचा ओलावा जवळ आणीत होती. बरेचशी माणसं आणि ट्रक नदीच्या पात्रात उभे. कोण आला गेला त्यांना काय फरक पडत नव्हता. ट्रक भरला की 70च्या स्पीडनं तालुक्याची आणि मग जिल्ह्याची सडक धरत. रोज असे किती किती ट्रक. मी आणखी जवळ गेलो तेव्हा एकजण कानात इयरफोन अडकून नागासारखा डुलत होता. त्यानं माझ्याकडे बघत त्याला विशेष काय वाटलं नाही. कडक पांढरा शर्ट, निळी जीन, महागडा बूट आणि कानात वायरचं तुणतुण. त्याला पाहताना मला माझा विसरच पडत होता. किती वेळ आपण पाण्यासाठी तळमळत आहोत आणि हा आयटीत बाटलीतलं पाणी पीत सरकारची लूट करतोय. मी म्हणलो, तात्या दिसलं का व तुम्हाला? मी काय बोलतोय ते त्याला ऐकाय यावं म्हणून एका फोनची वायर त्यानं कानातनं बाहेर काढली आणि डोळ्याने खुणावलं. पुन्हा डोळं मिचकवत म्हणला, कोणा आमदार आहेत का? मी पुन्हा त्याला विचारलं तर तो अधिक रागानं म्हणला, अरे 10 गावचा सावकार आहे. मी नकारार्थी मान हलवली आणि म्हणलो, नामदेव देसकर माझं वडील. त्यानं परत माझं काय ऐकायचं नाही असं ठरवलं आणि कानात पुन्हा फोनची वायर गोपासली. त्याच्यापासून आणखी काही पावलं मी ऊन डोक्यावर घेत चालायला लागलो. कमरेला आखूड टावेल गुंडळून जीव जाईपर्यंत गमेल्यात वाळू भरणारे आणि उन्हाने पाठ रापलेले जीव माझ्यासमोरच होते. काही पावलावर ही दोन चित्र मला बगबगत्या उन्हात माझ्या जीवाची घालमेल करून गेली. एक जण तंबाखू खायला थांबला, तोच मी त्याला विचारलं, तात्या दिसलं का बाबा? त्यानं काही क्षणात तंबाखूचा बार तळ हातानं मळला आणि तोंडात टाकला. पण पुन्हा त्याचं नाही. मी मनात म्हटलं, बरं असू दे, पाणी पिऊ का? तो वाळूचं घमेलं भरता भरता माझ्याकडे बघत राहिला आणि हे काय विचारणा झाली असा काहीसा भाव त्याच्या तोंडावर मला दिसत होता. गरिबाची जाण गरिबालाच असते. त्यानं मान हलवली आणि मी किती वेळाची तहान गरम पाण्यानं चार थेंब एकदाच नरड्यात वतलं. पण त्यानं बरं वाटण्याऐवजी पोटातली आतडी वरखाली ढवळायला लागली. तसाच गलास ठेवला आणि लगाबगा झाडाच्या सावलीत आलो. पण त्या काही वेळात माझ्या जीवाची किती तगमग, काही क्षणात जीव जाईल असं वाटायला लागलं. पुन्हा काही काळाच्या आत घामाच्या धारा अंगाला सुटायला लागल्या. मग तसाच पाठीवर पडून राहिलो. वारा मी म्हणायला नव्हता आणि वाळलेली काटकं पाठीला टोचायला लागली. कधी एका अंगावर तर कधी दुसऱ्या. घासा कडू पडायला लागलेला. मी नुसताच पाण्यातनं बाहेर पडलेल्या माशासारखा कधी पोटावर हात ठेवून तडपडायला लागलो. जीवाची नुसती खालवर होऊ लागलेली. सकाळी आई सांगत होती, काय तर खाऊन जा, पण मी काय ऐकलं नाही. उपाशी पोटात दाताचं पाणी ठेवायची सवय लागलेली. माझा विचार असा होता की तात्या भेटले की त्यांना घेऊनच घरी यायचं, पण झालं एकदम उलट. तात्या आपल्याशी गडागडा बोलत नाहीत, सारखं गपगप, अगदी मोजकं शब्द, सारखं उदास आणि तोंडानं हळू आवाजात काहीतरी स्वतःशीच पुटपटायचं. आपलं चुकलं तर काही सांगत नाहीत. मी घरात असलो की बाहेर आणि मी बाहेर असलो की ती घरात जायचं. फारसं बोलत नाहीत म्हणजे काय, त्यांना अडचणी असत्या, पण त्यांनी सांगितल्याशिवाय कसं? पोरग शिकलंय, अनेक ठिकाणी नोकरीचा अर्ज केलाय त्याने, आज ना उद्या नोकरी लागेल की. आता कुठं सुरुवात केली आहे? तात्या भेटलं नाहीत. मन असंख्य विचारानं माझ्या नव उच्च शिक्षित मेंदूला कुरतडायला त्यानं सुरुवात करते. मी कशासाठी बाहेर पडलो आणि किती प्रश्न मला घाम फोडते ते. ह्या जगात मी काही एकटाच आहे काय? आणि पुन्हा तोंडात अलगद आई ग या सगळ्यात जीव जाईलच माझा. पण असला विचार नको, जगणं पुन्हा मिळत नाही. अगोदर समोर आलेलं बघू. तसंच डोळं गच्च मिटून वाळका पाचोळा हातात कळत न कळत कुस्करायला लागलो. अंधार पडायला लागला तसा मी हातपाय हलवलो. घॉ घॉ करणार मच्छर काही वेळात एवढं मोठं कसं झाले आणि माझ्यावरच का तुटून पडायला लागले? त्यावेळी रातकिडे ही किरकिर किरकिर आवाजानं मला संवेदनेची जाणीव देऊ लागलं. पोटात काय नाही, त्यातच सकाळपासून उपाशी. आतड्यांना आधार म्हणून काहीतरी खाल्लं पाहिजे, नाहीतर तरणं ताटं पोर शिकून वाया गेलं. अशा वावड्या गावात काय कमी उठतील का? मी तसाच उठून बसलो आणि काही क्षण आजूबाजूला पाहिलं. सगळी शांतता मनाला घासून जात होती आणि पोटात बेतीचा गोळा उभा राहिला. अजून चंद्र उगवला नाही. आई सकाळी सांगत होती, आज कडक अमावस्या, अंधार पडला की माघारी ये, कोणाचं काय सांगत येत नाही, माणसं बिथरलीत, कानू महाराज गावात यायचेत, असं काय काय. मी होला हो केलं आणि घरातनं बाहेर पडलो. त्या महाराज आणि अमावस्यापेक्षा माझ्या बापाचा ठाव ठिकाणा लय महत्वाचा. बाकी गोष्टी आयुष्यात येतील जातील. कोण अमावस्याला जन्मतो तर कोण पौर्णिमेला, कोण कधी जाईल सांगता येत नाही. मी वाळलेल्या काठीचा आधार घेत कसा तरी उठलो आणि अवसान नसूनही नदीच्या काठावरची घसारती माती, पालापाचोळा पायात जाम पकडून एकदाचा वर आलो तर नदीच्या पात्रात आणखी कसल्या कसल्या मोठ्या यंत्रांचा आवाज आणि त्यांचं प्रखर दिवं मला काहीतरी ट्रक ट्रॅक्टरची रांग दाखवित होते. मी पुन्हा सभोवर बघितलं. उघड्या आभाळाखाली काळोख पसरलेला. गावाकडचेही त्यांचे पावलं वेगानं पडत चाललेली. आता घरी जावं. मी धाडसानं पालापाचोळ्यात पाय टाकायला सुरुवात केली, पण मनातनं भीती होती की उन्हानं त्रासलेल्या अंधारात घटकाभराचा विसावा घेणाऱ्या एखाद्या नागावर आपला पाय पडला तर. अवसाने एकवटून तसाच घराकडे निघालो. पावलं पडत होती पण त्यामध्ये त्राण नव्हता. उगाच उचलत असताना मला सगळंच सगळंच काळं कुट्ट आमोशेसारखं भासत होतं.